आज दादांचा आणि काकूंचा आशीर्वाद घेण्यासाठी मी इथे आणि अकलूजकरांचा आशीर्वाद घेण्यासाठी आज मी इथे आले आहे.
Hello hello.
दादांनी आशीर्वाद दिला, शिंदे साहेब पण येऊन गेले, शिंदे साहेबांनी पण दादांना आशीर्वाद दिला. ह्याच्यापेक्षा जास्त आम्ही काय मागू शकतो? एवढंच सांगू इच्छित आहे की माझं मन भरून आलं. आज सगळ्या वहिनींनी माझा आशीर्वाद दिला, माझा सत्कार केला, मला आशीर्वाद दिला आणि दाखवून देऊया की जेव्हा अकलूज आणि सोलापूर एकत्र येतं तेव्हा काय होऊ शकतं आपण दाखवून देऊया. ते जुने दिवस ते परत आणण्याची गरज आहे. आज पवार साहेबांच्या आशीर्वादाने आपण सगळे जोरदार कामाला लागूयात आणि <laughs> आपली आपली संस्कृती जपून ठेवूयात. आपण त्या पातळीला जायचं नाही आहे. वैचारिक तत्वावर ही लढाई लढायची आहे आणि विजय आपलाच आहे हे निश्चित आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.